संभाजी आरमारच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजन्मोत्सवानिमित्त शाही पालखी सोहळा पार पडला.
संभाजी आरमारच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाही पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शिवकालीन मर्दानी व साहसी खेळांचे चित्तथरारक सादरीकरण करण्यात आले.
संभाजी आरमारच्या वतीने आज भव्य आणि दिव्य असा शाही पालखी सोहळा या सोहळ्याला या ठिकाणाहून आज.
सोहळ्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते तसेच आमदार देवेंद्र कोठे, भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस मनीष देशमुख, पोलीस आयुक्त यम राजकुमार, सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांची प्रमुख उपस्थिती होती. पारंपरिक वाद्यांच्या गजरात पालखीतून छत्रपती शिवरायांची मूर्ती आणि भगवद्गीता, शिवचरित्र, शंभूचरित्र आणि भारतीय संविधानाची प्रत सन्मानपूर्वक ठेवण्यात आली. वारकरी पथकाने जयघोष करीत टाळ मृदंगाचा गजर केला. हजारो महिलांनी पारंपरिक वेशभूषा आणि मावळ्यांनी डोक्यावर भगवा फेटा परिधान करून या आनंदी सोहळ्यात सहभाग घेतला.